जय श्रीराम. माझं नाव तेजस तुंगार आणि तुम्ही बघत आहात Maha Prapanch. मित्रांनो, काल पाच फेब्रुवारी होती. काल पाच फेब्रुवारीला मुंबई उच्च न्यायालयामध्ये भारती डांगरे आणि आलोक आराध्य यांच्या बेंच समोर, यांच्या न्यायालयामध्ये disha salian प्रकरणाच्या बाबतीमध्ये aaditya thackeray यांच्या विरोधामध्ये जी जनहित याचिका राशिद खान पठाण आणि ॲडव्होकेट निलेश ओझा यांनी दाखल केलेली होती, त्यावर सुनवाई झाली. अनेकांचं म्हणणं आहे ना की बरी धेंड सुटतात, हे पैशाच्या जोरावर काही पण करू शकतात. फटकार लागलेली आहे कोर्टाकडून ठाकरेंना, दणदणीत फटकार लागली आहे, दणका बसलाय, जोरात बसलेला आहे. हा फटका आहे खूप मोठा आणि disha salianला न्याय मिळण्याचा एक मार्ग खुला झालेला आहे. एक व्हिडिओ आम्ही केलेला होता, बकरे की अम्मा कब तक खैर मनाएगी, त्याच अनुषंगाने आजचा हा व्हिडिओ आहे. मुळात आता नेमकं काल काय घडलेलं आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्ही उत्सुक असणारच आहात याची आम्हाला पूर्ण कल्पना आहे आणि म्हणूनच तुमची उत्सुकता जास्त न ताणता, नमनाला घडाभर तेल न लावता आपण थेट मुद्द्याला हात घालूया. काल पाच फेब्रुवारीला disha salian प्रकरणामध्ये कोर्टाने जी सुनावणी केली त्या सुनावणीमध्ये सुनावणी सुरू झाल्या झाल्यास aaditya thackeray यांचे जे वकील आहे त्या वकिलांनी ऑब्जेक्शन घेतलं आणि असं म्हणायला सुरुवात केली की माननीय न्यायाधीश महोदय, खटल्याला सुनावणीला घेण्या अगोदर आमचं म्हणणं ऐकून घ्या. मात्र त्याला ओव्हररूल करण्यात आलं. म्हणजेच काय, तर न्यायाधीश बोलले गप्प बसा, जेव्हा तुमची वेळ येईल, जेव्हा आम्ही सांगू की आता तुम्ही बोला तेव्हाच तुम्ही तोंड उघडायचं, अन्यथा तुम्ही तोंड उघडण्याची अजिबातच गरज नाहीये, शांत बसा. यानंतर याचिकाकर्ते ॲडव्होकेट न्याय जे ओझा आहे, निलेश ओझा यांना बोलण्यासाठी माननीय आलोक आराध्य आणि भारती डांगरे या दोघा न्यायाधीशांनी सूचित केलं. त्यानुसार निलेश ओझा यांनी बोलायला सुरुवात केली की disha salian हिची आत्महत्या आहे असं जे सांगण्यात येत आहे, तर ही आत्महत्या नसून ही स्पष्ट हत्या आहे. शिवाय ही केवळ हत्या नाही आहे, तर तिच्यासोबत अत्याचार झालेला आहे. तो शब्द आम्हाला वापरायचा नाही म्हणून आम्ही वापरत नाही आहोत. आणि त्यानंतर अत्यंत कोल्ड ब्लडेड माइंडने तिची हत्या करून तिला खाली तिच्याच फ्लॅटमधून फेकून देण्यात आलं बाल्कनीमधून, असं निलेश ओझा यांनी सांगायला सुरुवात केली.
मध्ये मध्ये नेहमीप्रमाणे पेंग्विनचा वकील उठायचा आणि objection my lord, objection my lord ओरडायचा. मात्र तिकडून समोरून न्यायाधीशांचं म्हणणं असं असायचं की ओव्हररूल, गप्प बसा, बोलायचं नाही आत्ता अजिबात, जेव्हा वेळ येईल तेव्हा. तर निलेशजी यांनी परत बोलायला सुरुवात केली. आतापर्यंत काय होत होतं, या केसमध्ये तारखांवर तारखा पडत होत्या. मात्र आता या तारखेला म्हणजेच पाच फेब्रुवारीला खूप महत्वाच्या घडामोडी घडल्या. निलेश ओझा यांनी बोलायला सुरुवात केल्यानंतर माननीय न्यायालयाने, न्यायाधीशांनी अत्यंत गांभीर्याने त्यांचं म्हणणं ऐकायला सुरुवात केली. हे म्हणणं ऐकून घेतल्यानंतर न्यायालयाने निलेश ओझा आणि त्यांच्या टीमला काही प्रश्न विचारले की तुम्हाला खरंच असं वाटतं का की ही हत्या न आहे, ही आत्महत्या नाहीये, या हत्येमध्ये किंवा जे काही प्रकरण घडलेलं आहे त्यामध्ये आदित्य ठाकरे हे इन्व्हॉल्व असू शकतात, या बाबतीत तुमचं काय म्हणणं आहे? यांनी सरळ पुरावे द्यायला सुरुवात केली. अनेक जण म्हणतात ना, पुरावे द्या, पुरावे द्या, पुरावे द्या. काल जायचं असतं यार कोर्टात, लय मजा आली, लय धुतलाय कोर्टाने आदित्य ठाकरेंच्या वकिलाला. आणि जी काही बॅटिंग केलेली आहे बॉस निलेश ओझांनी, सॅल्यूट. राशीद खान पठाण आणि निलेश ओझा यांच्या डेअरिंगला मानावं लागेल भैयांनो. आम्ही तर फक्त विश्लेषण करतो राव, पण खरं खरी लढाई जी आहे ती निलेश ओझा लढताय, त्यांना समर्थन दिलं पाहिजे. आपण आपण आवाज बुलंद केला पाहिजे आपला. तो का, हे आजचा व्हिडिओ बघून तुम्हाला निश्चितच लक्षात येईल मित्रांनो. तर निलेश ओझा यांनी काही महत्वाच्या घटना, काही महत्वाचे पुरावे हे माननीय न्यायालयासमोर सादर केले. यानंतर तरी सुद्धा न्यायालयाने यांना काउंटर केलं की ही जनहित याचिका दाखल करणं खरंच गरजेचं होतं का? यावरही निलेश ओझा यांनी स्पष्टीकरण दिलं की हो, हे गरजेचं होतं. जिथे कुठे अन्याय होतोय, जिथे न्याय होत नाहीये, जिथे कुठे अत्याचार सुरू आहे, तिथे या देशातला कोणताही नागरिक आपला आवाज उठवू शकतो, त्या विरोधामध्ये जाऊ शकतो आणि दाद मागू शकतो, न्याय मागू शकतो. हा संविधानाने आणि कायद्याने दिलेला अधिकार आहे. आमची ही ठाम धारणा आहे, आमची ही खात्री आहे, विश्वास आहे की disha salian हिच्या बाबतीमध्ये अत्याचार झालेला आहे, अन्याय झालेला आहे आणि आता न्याय मिळण्याची वेळ जवळ आलेली आहे आणि आता न्याय मिळालाच पाहिजे आणि म्हणूनच ही जनहित याचिका दाखल करण्यात आलेली आहे. सर्वोच्च न्यायाधीश जे आहेत मुंबई उच्च न्यायालयाचे आलोक आराध्य, त्यांनी हे म्हणणं पूर्ण गांभीर्यानं ऐकून घेतलं. हे पूर्ण म्हणणं ऐकून घेतल्यानंतर सगळ्यात मोठा प्रश्न उपस्थित झाला की या सगळ्यामध्ये मुंबई पोलिसांची भूमिका काय आहे?
यावर सुद्धा निलेश ओझा यांनी मुंबई पोलिसांची पिसं काढायला सुरुवात केली की कशा प्रकारे पुरावे नष्ट करण्यात येत होते, कशा प्रकारे सीसीटीव्ही फुटेज गायब करण्यात आलेला आहे, कशा प्रकारे विसेरा रिपोर्ट गायब करण्यात आलेला आहे. पोस्टमार्टम सुद्धा जेव्हा दिशाला हॉस्पिटलला नेलं त्याच्या दोन दिवसानंतर करण्यात आलेला होता आणि तो सुद्धा गायब आहे, त्यातले अनेक रिपोर्ट्स गायब आहे. या सगळ्या गोष्टी कोर्टासमोर मांडण्यात आलेल्या आहेत. ही जी काही मॅनेजमेंट मध्यंतरी झाली ती सुद्धा कोर्टासमोर आणण्यात आली, न्यायाधीशांसमोर मांडण्यात आली. निलेश ओझा यांनी अत्यंत स्पष्टपणे कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलं की किती हेळसांड झाली या प्रकरणाची, बघून घ्या साहेब, किती मॅनेजमेंट झालेली आहे. आणि आता हे गांभीर्यानं घेणं अत्यंत गरजेचं आहे, कारण आता जर न्याय मिळाला नाही तर सर्वसामान्यांचा या न्यायव्यवस्थेवरून विश्वास उडेल आणि असं होता कामा नये. म्हणूनच गांभीर्याने याची दखल घ्या आणि त्याची दखल मुंबई उच्च न्यायालयाने घेतली, भारती डांगरे यांनी घेतली, आलोक आराध्य यांनी घेतली. आता आणखी एक मुद्दा महत्वाचा आहे यामध्ये, सरकारची यावर भूमिका काय आहे असा प्रश्न वकिलांच्या टीमला विचारण्यात आला, ज्यांनी जनहित याचिका दाखल केलेली आहे. आता गेम लक्षात घ्या काय घडलंय. आम्ही जे पुन्हा पुन्हा सांगतोय तुम्हाला की अमित शहा शिर्डीमध्ये आले होते आणि बोललेले होते, मित्र असेल चुकला असेल दोनदा माफ करा, शत्रू असेल चुकला असेल एकदा माफ करा, गद्दार असेल माफ करायचं नाही, दाखवून दिलंय. विधानसभा निवडणुकीचे निकाल लागले आणि हे पितापुत्र कोमटराव आणि पेंग्विन पुच्छ पुच्छ घेऊन, आम्ही मुद्दाम हा शब्द वापरलाय पुच्छ पुच्छ. कदाचित अनेकांना असं वाटेल की अरे पुष्पगुच्छ तुम्हाला म्हणता येत नाही का? पुष्पगुच्छ हा सत्पात्री माणसाच्या हातात शोभतो, ह्या असल्या लोकांच्या हातामध्ये पुच्छगुच्छ असतात. तर हे पुच्छगुच्छ घेऊन तिकडे गेले अधिवेशनामध्ये nagpur ला. DEVENDRA FADANVIS यांना पुच्छगुच्छ दिला. DEVENDRA FADANVIS यांनी स्मितहास्य करत तो स्वीकारला. तेव्हा यांच्यात चर्चा सुद्धा झाली. अनेकांनी लगेच त्यावर विश्लेषण करायला सुरुवात केली, हे संबंध जोडायला आणि डॉट्स जोडायला सुरुवात केली की कदाचित disha salian प्रकरणामध्ये आदित्याला वाचवण्याची ही तयारी तर नाही ना, किंवा भाजपशी जवळीक साधण्याचा प्रयत्न तर नाही ना. अनेकांनी तर्कवितर्क मांडायला सुरुवात केली. aaditya thackeray आणि कोमटराव यांची पाठ वळली आणि DEVENDRA FADANVIS यांनी एस आय टीला आदेश देऊन टाकले, गो ऑन, तुम्ही तुमचं काम करायचं, तुम्ही अजिबात थांबायचं नाही. आणि हीच गोष्ट कोर्टामध्ये निलेश ओझा, राशीद खान पठाण यांच्या याचिकेसाठी पथ्यावर पडली. ही कशी? जेव्हा उच्च मुंबईच्या या सर्वोच्च न्यायाधीश जे आहेत, मुख्य न्यायाधीश आलोक आराध्य यांनी जेव्हा विचारलं की तुमच्याकडे सरकारच्या बाबतीमधले काही अपडेट्स आहेत का, तेव्हा एस आय टीने जो अहवाल दिलेला आहे आणि जे पत्र निलेश ओझा यांना दिलेलं आहे त्या पत्रामध्ये असा स्पष्ट उल्लेख करण्यात आलेला आहे की निलेशजी, तुम्ही जी याचिका दाखल केलेली आहे, तुम्ही जे फॅक्ट्स सादर केलेले आहेत, तुम्ही जे तथ्य समोर आणलेले आहेत, त्या तथ्यांच्या आधारे, त्या फॅक्ट्सच्या आधारे आम्ही पुरावे गोळा करत आहोत. एस आय टी टीमची यंत्रणा काम करत आहे, आमचं इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे आणि ते देखील तुम्ही जी याचिका दाखल केलेली आहे त्या तथ्यांच्या आधारे, असं पत्र आणि असा अहवाल राज्य सरकारने न्यायालयामध्ये सुद्धा दिलेला आहे आणि निलेश ओझा यांना सुद्धा दिलेला आहे. निलेश ओझा यांना ते पत्र दिलेलं आहे एस आय टी कडून, ज्यावर गृह मंत्रालय राज्य सरकारची मोहर आहे. आणि हे पत्र मुंबईच्या मुख्य न्यायाधीश आलोक आराध्य यांच्यासमोर सादर करण्यात आलं की हे बघा, एस आय टीची चौकशी चालू आहे आणि ती देखील आम्ही जी तथ्य मांडलेली आहे, ज्या फॅक्ट्स मांडलेल्या आहेत त्यांच्या आधारे चालू आहे आणि त्यांना पुरावे सापडलेले आहेत सर. आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा पुढचा, आलोक आराध्य यांच्या लक्षात आलं की या प्रकरणामध्ये नक्कीच गडबड झालेली आहे आणि जर एस आय टीची चौकशी सुरू आहे आणि एस आय टीचं जर असं म्हणणं आहे की होय, या तथ्यांच्या आधारे आमची चौकशी चालू आहे आणि आमच्या हाताला काही धागेदोरे लागलेले आहेत, तर हे प्रकरण नक्कीच गंभीर आहे. आलोक आराध्य यांनी निलेश ओझा यांना प्रश्न केला की ठीक आहे, तुम्ही सांगा आता पुढची तारीख कधी हवी आहे. आता परत अनेकांना प्रश्न पडेल की बघा तारीख पे तारीख, तारीख पे तारीख चालू झालेलं आहे का? हे प्रकरण थोडंसं आता वेगळंच झालेलं आहे मित्रांनो. कसं तर आलोक आराध्य यांनी निलेश ओझा यांना विचारलं की तुमची तयारी कितपत आहे, म्हणजे आता समजा आपण पुढे सुनावणी ठेवली तर तुम्हाला किती दिवस साधारण लागतील तयारी करण्यासाठी? तेव्हा निलेश ओझा यांनी आठ दिवस मागितले. आठ दहा दिवसामध्ये आपण परत सुनावणीला तयार असू शकतो असं निलेश ओझा यांनी सांगितलं. त्यावर आलोक आराध्य यांनी सुनावणीच्या तारखेचा हा जो बॉल आहे हा निलेश ओझा यांच्याच कोर्टात टाकला आणि असं सांगितलं की तुम्ही एक काम करा, तुमची तयारी झाली की आम्हाला पत्राद्वारे कळवा, वी आर रेडी, आणि नेक्स्ट डे आपण लगेच हिअरिंग घेऊन टाकूया. विचार करा मित्रांनो, आतापर्यंत तारीख पे तारीख करून चार वर्ष प्रकरण लांबवण्यात आलं, रगडवण्यात आलं. मात्र आता मुंबईचे जे सर्वोच्च न्यायाधीश आहेत, उच्च मुख्य न्यायाधीश आलोक आराध्य, हे याचिकाकर्त्यांना म्हणतायत की तुम्ही तारीख सांगा, त्या तारखेला आपण सुनावणी घेऊया. हा मोठा अपडेट आहे आणि हा मोठा झटका आहे पेंग्विनसाठी, घोमटरावांसाठी. इतके दिवस तुम्ही वर्क फ्रॉम होम करून शेतीसाठी जे संशोधन करण्याच्या गप्पा करत होत्यात ते आता बंद करा.
कोमट पाण्याची आच थोडी वाढवा, त्या पाण्याला आता कोमट नव्हे गरम करा आणि ते पाणी आता दिवसातून दोनदा नव्हे दिवसभर द्यायला सुरुवात करा. कारण आता इथून पुढे तुम्हाला कोकलायचंय, तुम्हाला ओरडायचंय की सरकार सूडबुद्धीने वागतंय. सरकार सूडबुद्धीने वागत नाहीये, तपास यंत्रणा काम करत आहे. सरकारचं यामध्ये काही देणं घेणं नाहीये, इथे कुठेही सूडबुद्धी वगैरे काही नाहीये. तपास यंत्रणा या स्वायत्त आहे, त्या त्यांच्या परीने चौकशी करत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, ज्याप्रमाणे निलेश ओझा यांनी कोर्टामध्ये आपलं स्टेटमेंट दिलं आणि आपला युक्तिवाद केला की जिथे कुठे अन्याय होतोय, जिथे कुठे अत्याचार होतोय, त्या अत्याचाराच्या विरोधामध्ये, त्या अन्यायाच्या विरोधामध्ये एक सामान्य नागरिक सुद्धा आवाज उठवू शकतो आणि कोर्टाला ते गांभीर्यानं घ्यावं लागू शकतं. त्याचप्रमाणे ही गोष्ट आपल्या सगळ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे की जिथे कुठे अन्याय होतोय, अत्याचार होतोय, आपल्याला असं वाटतं, तिथे आपण आपला आवाज बुलंद केला पाहिजे. कोर्टाला ऐकावं लागणार, न्यायाधीशांना ऐकावं लागणार, न्यायव्यवस्थेला आपलं ऐकावं लागणार आणि न्यायदान करावं लागणार. म्हणूनच विनंती आहे मित्रांनो, कुठलाही अत्याचार अन्याय सहन करू नका, आवाज उठवा, आवाज उठवा. देर आहे दुरुस्त आहे असं समजूया, मात्र इथून पुढे अशा गोष्टींना अजिबातच थारा नको देऊया. आवाज बुलंद करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपल्या मित्रपरिचितांमध्ये शेअर करा. जय श्रीराम म्हणणाऱ्यांना मी आरामखोर म्हणतो. कोण बोललो होतं? कोमटराव. जय श्रीराम म्हणणं म्हणजे उन्माद आहे. कोण बोललेलं आहे? कोमटराव. विठ्ठलाच्या महापूजेतून कोण कोण निघून गेलेलं होतं? पेंग्विन. आणि हे म्हणतात आम्ही हिंदुत्ववादी आहोत. कसा राम पावणार, कसा विठ्ठल पावणार तुम्हाला? नाही पावणार. दिसतंय कोर्टात, दिसतंय पायाखालची वाळू सरत गेली आता. आता आठ दिवसामध्ये निलेश ओझा आणखी काय घेऊन येतात, एस आय टी आता आणखी काय घेऊन येईल, कोण सांगू शकतं? नाही ना. आणि जाता जाता आणखी एक अपडेट देतो तुम्हाला, मजेशीर अपडेट आहे, यावर एक नेक्स्ट व्हिडिओ आपण बनवणार आहोत. हा अपडेट असा आहे की ही सुनावणी सुरू असताना ती आणखी कोणीतरी उपस्थित होतं. कोण उपस्थित होतं? तर सीबीआयची टीम आणि सीबीआयचे वकील. जेव्हा हा खटला सुनावणीला आलेला होता तेव्हाच हे सगळेजण तिथे उपस्थित होते. या सगळ्यांनी ही सुनावणी पूर्ण ऐकली आणि जेव्हा आलोक आराध्य यांनी निलेश ओझा यांना पुढचे निर्देश दिले तेव्हा सीबीआयचे वकील उभे राहिले आणि त्यांनी माननीय कोर्टाकडे एक विनंती केली की जज साहेब, ही जी सुनावणी आज तुम्ही केलेली आहे त्याची एक प्रत आम्हाला सुद्धा द्या. आम्हाला सुशांत सिंग राजपूत ह्याच्या केसचा सुद्धा तपास करायचा आहे आणि त्यासाठी या केसची सुनावणी आमच्यासाठी गरजेची होती. ही जी तथ्य समोर आलेली आहे, यांचे धागेदोरे तिथपर्यंत पोहोचलेले आहे असा आम्हाला आधीच संशय होता. आता जी खात्री झालेली आहे त्या दृष्टिकोनातून आणखी काही गोष्टी, आणखी काही पुरावे आणि तथ्य आमच्याकडे आहे जे आम्ही तुमच्यासमोर सादर करणार आहोत. आता फसलात का इंगिनराव? फसलात कोमटराव? फसलात? काही गरज नव्हती स्वतःच्या तोंडात घशात बोटं घालून ओकाऱ्या करायची गरज नव्हती. मीडियाला सांगायची की आजोबांचं निधन आठ जूनला झालं होतं आणि मी तिकडे होतो, मी इकडे होतो, मी तिथे नव्हतो. काही गरजच नव्हती तोंड उघडायची तुम्हाला. खोटं बोललेले आहात, उघडं पडलेलं आहे. आता दुसरी सबब देता येणार नाहीये. मित्रांनो, तुर्तास इतकंच. दुसरा व्हिडिओ लवकरच आपण सादर करणार आहोत, तो व्हिडिओ सुद्धा नक्की बघा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपल्या मित्रपरिचितांमध्ये शेअर करा. हिंदू प्रपंच महाप्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून you bell icon सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही यूट्यूब चॅनलचे व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला आपल्या प्रपंच परिवारातील तमाम गुणवंत विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठी रोजगाराच्या आणि उत्कर्षाच्या नवीन योजना, नवीन उपक्रम राबवण्यासाठी सहाय्य लाभेल. तुमचे आशीर्वाद, तुमचं सहकार्य नेहमीच आमच्या पाठीशी असू द्या. लवकरच प्रपंच परिवाराची सदस्य नोंदणी आणि संघटक नोंदणी आपण सुरू करत आहोत. त्याचे डिटेल्स तुमच्यापर्यंत वेळोवेळी आम्ही पोहोचवत राहू. तेव्हा आपला परिवार वाढावा यासाठी आपण सगळे मिळून काम करूया आणि जिथे कुठे अन्याय होत राहील, अत्याचार होत राहील, त्या पलीकडे त्या, त्याच्या विरोधामध्ये आवाज उठवण्यासाठी आपण नेहमीच स-, सज्ज राहूया. तुमच्या काही सूचना असतील, तुमचे जर काही म्हणणे असेल तर ते कमेंटमध्ये नक्की मांडा. या व्यतिरिक्त प्रपंच परिवार at the rate Gmail dot com या आमच्या ईमेल I डीवर तुमच्याकडे जर काही व्हिडिओज असतील ज्या विरोधामध्ये तुम्ही आवाज उठवायचा आहे असं ठरवलेलं आहे, ते व्हिडिओज आम्हाला शेअर करा. काही फॅक्ट्स असतील, काही फोटोग्राफ्स असतील किंवा काही असे मुद्दे असतील ज्या मुद्द्यांवर प्रकर्षाने आवाज उठवला गेला पाहिजे असं तुम्हाला वाटतं, ते सगळं प्रपंच परिवार at the rate Gmail dot com या ईमेलवर सेंड करा. आपण नक्कीच त्यावर आवाज उठवूया. आमची, आम्ही आमच्यातर्फे तुम्हाला ही ग्वाही देतो की सत्यता पडताळून, तथ्य तपासून आपण नक्कीच आवाज उठवूया आणि सर्वसामान्यांचा आवाज बुलंद करूया. तुर्तास इतकंच मित्रांनो. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच आतुर असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शिवशंभू, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.